नमस्कार मंडळी, नैऋत्य दिशा या दिशेला टॉयलेट सीट असेल तर मोठा वास्तूदोष असतो. शिवाय या दिशेला कट असेल तरीही तो खूप मोठा वास्तूदोष असतो. या नैऋत्य दिशेला वास्तूदोष दूर करण्यासाठी कितीही उपाय केले तरीही त्याचा काहीही फरक पडत नाही. ते तात्पुरते उपाय होतात किंवा मनाचं समाधान होते. तेव्हा अशा घरातील व्यक्ती फक्त आयुष्यभर संघर्षच करत राहतात, कारण वास्तुपुरुषाचे पायच मुळात कट झालेले असतात किंवा टॉयलेट सीटच्या खड्ड्यात गेलेले असतात. तो पायावर उभाच राहू शकत नाही. वास्तुपुरुषाचे पायच नाही तर घरातल्या व्यक्तीलाही पायावर उभं राहायला वास्तुपुरुष देत नाही. अशा वास्तूत राहणाऱ्या बऱ्याच लोकांना असा अनुभव आल्यामुळे मी हे या व्हिडिओत सांगितले आहे. पटले असेल तर कमेंट करून सांगा.